तुम्ही जर भाजपच्या कळपामध्ये गेले नाही, तुम्ही जर भाजपच्या वळचणीला बसले नाही तर तुमच्या विरोधात मग ईडी असेल, मग सीबी असेल, वेगळ्या वेगळ्या केंद्रीय यंत्रणा असतील, त्या ठिकाणी तुमच्या मागं भुंगा लावून तुम्हाला आर्थिकदृष्ट्या तुमच्या नाड्या दाबण्याचा प्रकार हे सत्ताधाऱ्यांकडून होतंय. याच्यापेक्षा राज्यातलं दुसरं घाणेरडं, चुकीचं किंवा वाईट राजकारण दुसरं काहीच नाही. कारण या देशामध्ये मी जसं सत्ताधारी पक्षाचं नाव घेतलं तसंच देशाच्या वेगळ्या वेगळ्या राज्यांमध्ये सत्ताधारी विरोधात जे जे पक्ष आहेत आणि जे ज्या पक्षाचे नेते यांच्या भोलतापांना बळी पडत नाहीत, यांच्या विरोधात त्या ठिकाणी काम न करायचं थांबवत नाहीत, त्या त्या सगळ्यांच्या विरोधात, मग ते कुटुंबातले असू, नात्या गोत्यातले असू, म्हणजे कुटुंबातलीच माणसं कुटुंबाच्या विरोधात सोडली जातात, वेळ प्रसंगी एकमेकांच्या विरोधात शीतयुद्ध त्या ठिकाणी करायला लावतात. याच्यापेक्षा घाणेरडं राजकारण काहीच असू शकत नाही. म्हणजे जे परिवारवादाचं त्या ठिकाणी म्हणजे टीकात्मक राजकारण करतात तेच परिवारामध्ये आपसापसात वाद लावून त्या ठिकाणी एकमेकांच्या विरोधात कुरघोडीचं अत्यंत वाईट राजकारण करतात. एक नागरिक म्हणून किंवा एक मतदार म्हणून हे म्हणजे अशक्य सगळ्या गोष्टी झाल्यात. मी सुरुवातीला आमदार रोहित पवारांचं उदाहरण घेतलं. महाराष्ट्रामध्ये लोकशाहीची कशी चुकीच्या पद्धतीनं गैरवापर करून संवैधानिक पदाचा आणि त्या कारवाईचा कसा चुकीच्या पद्धतीनं गैरवापर करून लोकांना, नेत्यांना, कुटुंबाला आणि महाराष्ट्रातल्या खास करून महत्वाच्या नेत्यांना छळलं जातंय. मला वाईट या गोष्टीचं वाटतं की राज्यातले कुठलेही पक्ष असू द्या, महाराष्ट्रातले कुठलेही नेते असू द्या, कुठल्याही पक्षाचे आणि विचारधारेचे असू द्या, स्वकर्तृत्वावर स्वतःचं अस्तित्व निर्माण करतात. परंतु तुमच्या क्षणिक सुखासाठी एखाद्याचं करिअर उद्ध्वस्त करणं, एखाद्याला अडचणीत आणणं, एखाद्याची घरफोडी करणं, पक्षफोडी करणं, आमदार फोडी करणं, खासदारांची त्या ठिकाणी प म्हणजे पळवणं, हे सगळं राजकारण. आणि त्याच्या पुढचे हाईट म्हणजे पदाधिकाऱ्यांना भूलतापांना बळी पाडून जे स्वार्थी लोक आहेत त्यांना आपल्या कळपात घेणं आणि जे स्वाभिमानी लोक आहेत त्यांना छळत राहणं, हे जर सध्याच्या राजकीय सत्ताधारी यंत्रणेचं त्या ठिकाणी गमक असेल, सत्तेचा गैरवापर असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे.
मी चर्चा करतोय रोहित पवारांवर या अगोदर बारामती ॲग्रोवर त्यांच्या कारवाई करण्यात आली का, तर ते शरद पवार साहेबांचे समर्थक आहेत. शरद पवार साहेबांनी भाजप सोबत जायचं नाही म्हणून निर्णय घेतला, म्हणून त्यांचेच पुतणे अजितदादा हे राष्ट्रवादीतून काही आमदार घेऊन बाहेर पडले. त्याच्या अगोदर शिवसेनेला भगदाड पाडलं, नंतर राष्ट्रवादीला भगदाड पाडलं. एखादा मोठा वटवृक्ष असतो, त्याच्या कितीही फांद्या तोडण्याचा प्रयत्न केला तरी बुडाला काही होत नाही. तशी परिस्थिती ह्या दोन्हीही राजकीय पक्षांची झाली. मूळ आणि मुळासोबत असणारं खोड इतकं मजबूत आहे, तुम्ही कितीही हलवण्याचा प्रयत्न केला तरी ते अजिबात हलत नाही. पण जाणीवपूर्वक काय केलं जातं, अतिक्रमणाच्या नावाखाली मुळं छाटली जात आहेत, फांद्या छाटल्या जात आहेत, जाणीवपूर्वक अडचणीत आणलं जात आहे. आणि हे पाहणाऱ्याला सगळं दिसतंय की मोठा वृक्ष वटवृक्ष जरी असला तरी त्याला कोणतरी जाणीवपूर्वक साळण्याचं काम करतंय. आणि तशीच राजकीय परिस्थिती झाली. शरद पवारांना अडचणीत आणायचं म्हणून त्यांच्या सोबतचे जे कोणी आहेत, मग जयंत पाटील साहेब असू द्या, सुप्रिया सुळे असू द्या, रोहित पवार असू द्या, बातम्या चुकीच्या प्लांट करायच्या आणि ते सगळं बदनाम, मग कार्यकर्ते आपोआप निघून जातात. हे एक फार मोठं राजकीय षडयंत्र आहे आणि जाणीवपूर्वक राजकीय हिप्नोटाईज करण्याचा हा सगळा प्रकार आहे. याच्यामध्ये रोहित पवारांचा ज्यावेळेस पहिली ईडीची त्या ठिकाणी कारवाई झाली त्याच वेळेस लक्षात आलं होतं जे जे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहेत आणि जे जे सत्ताधारी पदावर अर्थात लोकप्रतिनिधीमधून आहेत, मग ते विरोधी पक्षावर असतील किंवा सत्ताधारी, सत्ताधारी बरोबर त्यांच्या आडवं येणाऱ्यांना किंवा त्यांच्या सोबत न येणाऱ्यांना ते छळणारच आहेत. काल रोहित पवारांच्या कारखान्यावर त्या ठिकाणी परत एकदा त्या ठिकाणी रेड पडली आणि एकशे अडुसष्ट एकरच्या जवळपास काहीतरी अंदाजे त्या जमिनीवर जप्ती त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला. हे कशासाठी होतंय? हे छळण्यासाठीच होतंय ना. हे अत्यंत दुर्दैवी आहे. महाराष्ट्र सगळं पाहतोय. महाराष्ट्रातली जनता सध्याच्या डिजिटल युगामध्ये सुज्ञ आहे. तुम्ही जितक्या घाणेरड्या, चुकीच्या आणि वाईट कारवाया कराल ते तुम्हाला त्याचं जे काही प्रायश्चित आहे उद्याच्या निवडणुकीमध्ये किंवा येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीमध्ये शंभर टक्के चुकीचं करणाऱ्यांना ते बक्षीस काय जनता द्यायचं ते देईलच. परंतु ह्याच्यातून साध्य काय करायचं?
रोहित पवारांनी जर अजितदादा सोबत गेले असते, ईडीची चौकशी झाली असते का? उत्तम उदाहरण सांगतो. हसन मुश्रीफ साहेब असतील, भावनाताई गवळे असतील, आनंदराव अडसूळ असतील किंवा योगिनी जाधव असतील, हर्षवर्धन पाटील साहेब असतील किंवा असंख्य नेते होते ज्यांच्या कारखान्याच्या चौकशा चालू होत्या, ज्यांच्या आर्थिक त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या चौकशा चालल्या होत्या. ईडी सकाळी गुड मॉर्निंग करायला यायची चार वाजता, मुश्रीफ साहेबांना विचारा. सोमय्या तर रोज यादीच वाचायचे, कुणाची दिवाळी आतमध्ये जाईल आणि कुणाची दिवाळी कशी जाईल. ते सगळे भाजप सोबत शिंदे गटाच्या माध्यमातून गेले किंवा कुणी डायरेक्ट भाजपमध्ये गेले. आता का त्यांना ईडीची नोटीस येत नाही? लोकांना हे कळत नाही का? हे सगळं सोयीनं होतंय, हे सगळं चुकीचं होतंय आणि हे सगळं महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षातल्या नेत्यांना छळण्याचा कार्यक्रम आहे. हे अत्यंत दुर्दैवी आहे. मित्रांनो, मी काय रोहित पवारांचा समर्थक नाही, रोहित पवारांचा कार्यकर्ता नाही, त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ता नाही. मी अजून आयुष्यात रोहित पवार साहेबांची भेट सुद्धा घेतलेली नाही किंवा तिथपर्यंत माझा जाण्याचा संबंध आला नाही. पण आज सत्ताधारी ह्या पक्षांना छळते, उद्या दुसऱ्या पक्षांना छळेल, उद्या सत्ता बदल होईल कदाचित, मग केंद्रात असेल किंवा राज्यात असेल, होईल किंवा नाही होईल, पण उद्या हेच लोक सत्तेवर आले आणि उद्या हेच लोक दुसऱ्यावर त्या ठिकाणी छळ करत असतील तेव्हा काय भूमिका असेल? जे जे चुकीच्या पद्धतीनं छळ करतील त्यांच्या विरोधात आपण चर्चा तरी कमीत कमी केली पाहिजे. आणि हे दुर्दैवी आहे, सत्ताधारी पक्षात सुद्धा आमचीच लोक आहेत आणि विरोधी पक्षात सुद्धा आमचीच लोक आहेत. ह्यांचे ब्रँड फक्त वेगळे वेगळे आहेत, ह्यांचे सगळ्यांचं ध्येय एकच आहे, सत्ता. सत्ता मिळवा तुम्ही, काहीच अडचण नाही, परंतु समोरच्याला छळून, समोर समोरच्याची कुटुंब त्या ठिकाणी फोडून, कुटुंबा कुटुंबात महिलां महिलांमध्ये वाद लावून, पुरुषांमध्ये वाद लावून साध्य काय करणार आहेत? अहो, ज्यांनी कष्टाने निर्माण केलंय, ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर एखादा प्लांट टाकलाय, एखादी कंपनी टाकली, एखादा प्रोजेक्ट टाकलाय, म्हणजे तो याचा आहे म्हणूनच चालेल असं काही नसतं. क्वालिटी पण महत्वाची आहे. आणि त्या धर्तीवर जर काही त्या ठिकाणी उभं केलं असेल, फक्त छळायचं म्हणून जर त्या ठिकाणी छळवणूक होत असेल तर माझी सरकारला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, तुम्ही यांची चौकशी करताना आजपर्यंत ज्यांना ज्यांना ईडीच्या नोटिसा गेल्या आणि जे तुमच्यासोबत त्यांच्या सुद्धा ईडीच्या चौकशा त्याच पद्धतीने करा. तुम्ही जर निपक्षपाती असाल, तुम्ही जर कायद्याचा त्या ठिकाणी खरंच आदर करत असाल तर जो न्याय तुम्ही विरोधकांना देता तोच न्याय तुमच्या सोबत आलेल्या लोकांना सुद्धा द्या. काय झालं पंच पंकजाताई मुंडेंचं त्यांच्याही कारखान्यावर, कारण त्यांना बाजूला सरकवायचं म्हणून.
साहेब, हे सगळं लोकांना कळतंय. मराठवाड्यातले असू द्या, विदर्भातले असू द्या, पश्चिम महाराष्ट्रातले असू द्या, कोकणातले असू द्या किंवा खानदेशातले असू द्या, संपूर्ण महाराष्ट्रातली लोक असू द्या, सगळी लोक सध्या सगळं पाहत आहेत. लोकांना हे सगळं जे काही चुकीचं राजकारण होतंय ते आवडत नाही. आणि जे बुद्धिवादी आहेत, जे विचारशील आहेत, ते फक्त या सगळ्या गोष्टी बारकाईनं पाहतायत. एखाद्या नेत्याला छळून प्रश्न सुटणार आहे का? अजिबात नाही. पण छळलं जातंय हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि कायदेशीर दृष्ट्या मी जर कायद्याचा विद्यार्थी असेल आणि कायद्याचा अभ्यासक असेल, मी जर कायद्याचा वाचक असेल, मी राजकीय ह्या सगळ्यांची भाषा समजून घेत असेल, मी जर एक राजकीय अभ्यासक असेल, अर्थात विद्यार्थी असेल, तर हे जे काही चाललंय हे सर्वसामान्य माणसाला न आवडणारं, न परवडणारं आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीनं, अत्यंत सूडबुद्धीनं इतर सगळे प्रादेशिक राजकीय विरोध विरोधी पक्ष संपवण्याचा राष्ट्रीय कार्यक्रम सुरू आहे. आता तरी सगळ्यांनी जागे व्हा आणि आता तरी सगळ्यांनी एकत्र या, अन्यथा काही खरं नाही. बघा, विचार करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.